तर राजकीय गोटामध्ये पाहिलं तर खासदार संजय राऊतांनी मंत्री संजय शिरसाटांवरती निशाणा साधलेला आहे. सामाजिक न्याय खात्याचा निधी जो आहे तो अर्थ खात्यातील शकुनींनी वळवला असा हल्लाबोल मंत्री संजय शिरसाटांनी केला होता आणि त्यावरच खासदार संजय राऊतांनी सुनावलंय, लुटमार करून सत्तेवरती आलेल्यांना दुर्योधन म्हणायचंय का असा सवाल खासदार संजय राऊतांनी विचारला.
महाभाग, हे महाभाग कोण आहे?
हे फायनान्समधले बसलेले शकुनी आहेत. या शकुनीने केलेलं हा काम काम आहे. हे करतात हे सर्व.
अर्थ खात्याला किंवा देशाला आर्थिक शिस्त लावणं याला शकुनी म्हणत असाल तर सध्या जे तुम्ही जी लुटमार करून सत्तेवरती आलेला त्याला काय म्हणायचं? दुर्योधन म्हणायचं? आर-, राज्याला आर्थिक शिस्त नसेल, राज्य आर्थिक दृष्टीनं बेशिस्त असेल तर राज्य टिकत नाही. अजित पवार हे एक उत्तम अर्थमंत्री आहेत, ह्याच्याविषयी काय मी सांगण्याची गरज नाही.